नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून welcome.
मित्रांनो, संगीत
मित्र हो, खूप दिवसापासून आमचं घरामध्ये वॉटर प्युरिफायर बसवणं हे चालू होतं. हा दुसरा वॉटर प्युरिफायर आहे. पहिला आम्ही तो रिटर्न केला काय टीडीच्या कारणास्तव, आणि हा जो आहे दुसरा आहे.
आता याची भविष्यात तुला करायचं नाही. सगळं ते याच्यात भरायचं. इथं बंद करायचं खाली.
तर मित्रांनो, याचा इन्स्टॉल ओके झालेला आहे, सर्व काही बसवलेलं आहे. आणि आता ह्याला अडीच वर्ष ह्याला काही बघण्याची गरज नाही, सर्व सर्व्हिस काही फ्री आहे, म्हणून तर हे निवडलेलं आहे.
बाबा पाणी द्या.
आता कारण इतर जे काही फिल्टर आहेत त्याला वर्षाला जवळपास पाच ते सहा हजार रुपये खर्च येतो. तर हा खर्च
फिल्टर देते पाणी.
तर खर्च टाळण्यासाठी आम्ही मुद्दाम म्हणून हा ॲलुरा प्रीमिया लिव्ह प्युअर नावाचा हा फिल्टर आम्ही घेतलेला आहे की जेणेकरून आम्हाला अडीच वर्ष काही टेन्शन नाही.
मला पाणी पाहिजे. दुसऱ्याचं ना ते
तर हे अशा प्रकारे याचं खूप छान आहे पाणी घ्यायला पण. असं आपण हे बटन प्रेस करून पाणी घेऊ शकतो.
हात लावायची गरज नाही.
हा असं, हा म्हणजे ऑटोमॅटिक समजा हे जे माझा हा जो हात आहे मी याला पुश जरी केलं तरी इथून पाणी येऊ शकतं. छोटा जो पाईप आहे तर ह्या पाईपामधून अशुद्ध पाणी हे बाहेर पडतं आणि शुद्ध पाणी हे जे काय ते आतमध्ये राहतं. आणि अशा प्रकारे आपण इथून हे पाणी घेऊ शकतो. त्याचा स्टोरेज आतमध्ये आहे. तर असं हे आपलं फिल्टर स्वप्न पूर्ण झालेलं आहे मित्रांनो.
स्टोरेज झाले की बटन बंद करून.
मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये पाणी तुम्ही कोणतं वापरता ते देखील अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमच्या घरामध्ये पी सी एम सी कडून पाणी येत असेल तर ते प्रमाण आपण जर टी डी एसने जर चेक केलं तर ते प्रमाण अतिशय कमी असतं, टू हंड्रेडच्या खाली एकदम कमी असतं, तर ते योग्य आहे. त्या ठिकाणी तुम्ही साधा फिल्टर तुम्हाला बसवता येईल, म्हणजे यू व्ही प्लस you एफचा. परंतु ह्या ठिकाणी आमचं टू हंड्रेडपेक्षा पण पुढे चाललं होतं, यासाठी आम्ही हा आर ओचा फिल्टर बसवलेला आहे. त्याचे मूळ जे प्राईस आहे जवळपास ती सोळा हजार चारशे नव्वद, जवळपास सतरा हजारापर्यंत त्याची प्राईस आहे.
तर आपल्या घरामध्ये तुम्ही कोणतं पाणी वापरता, बोरचं पाणी वापरता, विहिरीचं पाणी वापरता किंवा नदीचं, धरणाचं, आपण जे काही पाणी वापरतो तर ते पाणी आपल्याला कशा स्वरूपात आपल्या घरामध्ये येतं किंवा हापशाचं पाणी येतं, ते पाणी पिण्यास योग्य आहे का, अशा अनेक गोष्टींचा विचार करताना आपण टी डी एस नावाचं छोटंसं यंत्र वापरून आपण त्या ते पाणी शुद्ध आहे का नाही आपण ते बघू शकतो. दोनशेच्या खाली जर असेल दीडशेपर्यंत तर आपण U V plus U F नावाचं U U V plus U F नावाचं छोटंसं जे वॉटर प्युरिफायर आहे आपण ते वापरू शकतो. त्याची प्राईस जवळपास सात ते आठ एक हजारापर्यंत असते. परंतु टू हंड्रेडचं जर थोडंसं पुढं प्लस असेल तर त्याला आर ओ जे आहे, आर ओचं वॉटर फिल्टर प्युरिफायर वापरणं महत्त्वाचं कंपल्सरी असतं मित्र हो. आता त्या ह्या मशीनसोबत हे जे टी डी एस आहे म्हणजे पाणी शुद्ध आहे का नाही हे चेक करण्याचं छोटंसं यंत्र आहे. तर आपण हे पाणी चेक करूया.
बटन चालू.
सुरुवातीला हे हे जे पहिलं जे बटन आहे ते म्हणजे आपण त्याला ऑन करूया, शून्य करूया अगोदर. तर हे बटन ऑन झालेलं आहे
Zero zero
बघा, ह्या ठिकाणी झिरो बघा,
zero zero
zero झाला. आता आता आपण ह्याचा टी डी एस आपण चेक करूया अगोदर. हे मशीन आहे लिव्ह प्युअर कंपनीचं, टॉप फाईव्हमध्ये हे कंपनी येते आणि हे लेटेस्ट मॉडेल आहे, ॲलुरा प्रीमिया असं याचं हे नाव आहे. याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे इथं थोडंसं दाखवा एक मिनटं. R O plus U V plus U F आणि प्लस कॉपर असे चार नवीन टेक्नॉलॉजी याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत.
U F proper.
तर आता मी हे जे हे हे पाणी आपण इथं घेऊया, चेक करूया. हां, हे तर पाणी भरलेलं आहे. बघूया आता हे याचं टी डी एसचं प्रमाण किती आहे. आता आपण घेतलेलं याच्यामध्ये, तर हे बघूया आपण, दाखवत आहे ना.
हे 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 व्यवस्थित पकड.
हम्म.
हम्म अभी क्या है मैंने
तर मित्रांनो, मिसेस रेणुका यांनी जेव्हा हे चेक करून पाहिलं तर ह्याचं प्रमाण दाखवत आहे सेवन्टी फाईव्ह.
सेवन्टी फाईव्ह.
तर हे आर ओ म्हणजे रिव्हर्सल ओमिसा ओमिसाईस ह्याचं अतिशय पाणी शुद्ध करतं. हे जवळपास वन एटी ते वन नाईन्टी, जवळपास टू हंड्रेडपर्यंत ह्याचं टी डी एस होतं ह्या पाण्याचं. हे पाणी म्युन्सिपलचं नाही, तर हे पाणी कुठल्या तरी नदीचं किंवा धरणाचं पाणी हे येतं आपल्याकडे.
आता हे वालं
आता आपण आता हे बघूया.
हा, हे खराब पाणी जायचं बघू, हे घाण जायचं.
हा, इथून हे पाणी जे अल्ट्रा फिल्टर आहे ते पाणीतून बाहेर पडत आहे.
घाण जाईल. आपण झिरो झिरो करू.
आता हे आता आपण बघतोय हे जे रिअल जे नदीचं पाणी किंवा आपण धरणाचं पाणी ज्याला बोलतो, तर ह्या नळाचं ते आहे, आपण ते बघूया.
झिरो.
कारण आता ह्याला फिल्टर लावलेलं आहे, तर आपण हे आता हे बघून झालेलं आहे. ह्याचं सेवन्टी फाईव्ह आलं होतं, आता ह्याचं बघूया ह्याचं किती येणार आहे.
एक मिनिट, पाणी शांत.
मित्र हो, ह्या वॉटर फिल्टरमधून हे जे खराब पाण्याची जे लाईन आहे, जे हे लाईन खाली खाली पाणी जे चाललेलं आहे, तसं आपण ह्या ह्या खाली दाखवा हे.
हां, थ्री हंड्रेड. एक मिनिट, परत हे करते.
तर हे टी डी एस छोटंसं एक यंत्र आहे, तर ह्याच्यामध्ये हे पाणी शुद्ध आहे का नाही हे बघण्याचं छोटंसं यंत्र आहे. तर ह्या टोपणामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ही मशीनवरून आतमध्ये सोडून बघा, तर थ्री हंड्रेड थर्टी टी डीचं प्रमाण आहे.
थ्री हंड्रेड थर्टी. आणि आपल्या आपल्या नळात,
ह्या वेस्टेज, हे जे वेस्टेज जे पाणी चाललेलं आहे याच्यातून हे ह्याचं आपण घेतलं. आता आपण हे रिअल जे नळ आहे आता आता नळाचं बघूया आपण.
आपल्या नळाचं बघू. इथं झिरो करू.
हां, झिरो झालं, बघू बघू झिरो आहे का?
झिरो झालं आहे.
चला झिरो आहे. हां घ्या, बघूया.
One ninety nine nineteen
one ninety nine बरोबर. म्हणजे मित्रांनो मित्रांनो बघा one ninety one असं दाखवा, आडवं करून जरा दिसू द्या, clear दिसू द्या.
one ninety one आहे. One ninety one one ninety one
One ninety One.
one.
तर मित्रांनो हे जवळपास टू हंड्रेडलाच हे टच होतं, म्हणून तर आपण आर ओ हे जे आर ओ आहे, R O plus U V plus U F आणि कॉपर ह्याचा आपण मागवलेला आहे.
आणि याची सिस्टीम एक चांगली आहे.
हे लेटेस्ट मॉडेल आहे, खूप छान आहे हे हे मशीन.
नाही, हेच एक चांगली हे आहे की सात लिटर नाही का याच्यात बसण्यासाठी पाणी फुल झालं की इथं खालचं बटन दाबतंय आणि हे यूज केलं, यूज झाला की त्याच्यानंतर आपण इथं बटन म्हणजे हे भरलं तर बंद करायचं, रिकामी असली चालू करायचं.
हां हां हां
असं करून इथं ऑन ऑफचं पण दाखवते. ह्याच्यात पाणी पडत असलं तर इथं एक दाखवते. हां, सेंटरचा. हा, आता सध्याला पाणी बंद झालं कारण की फुल टाकी झाली.
वरती आहे. हे किती लिटरचं आहे टोटल?
सात
सात. त्यामध्ये सात लिटर पाणी बसतं. बोल.
ऑटोमॅटिकली बंद पडतं कारण की हे सात लिटरचं आहे.
हम्म.
याच्यात सात लिटर भरलं की बंद पडतं.
हम्म.
बटन चालू असो या नसो बंद पडतं.
हम्म.
आणि जर थोडंसं आपण यूज केलं हे पाणी असं यूज केलं की त्याच्यानंतर मग परत खाली झालं की ऑटोमॅटिकली परत चालू होतं.
हम्म. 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 हां, ही सिस्टीम सर्व ॲटोमॅटिक आहे. ह्याची जी कॅपॅसिटी ती सात लिटरची आहे. सात लिटर पाणी ह्या ह्या फिल्टरमध्ये हे फुल झालं की ते ऑटोमॅटिक बंद होतं.
घरामध्ये.
तर मित्रांनो, शेवटी आमचं हे वॉटर प्युरिफायर ह्याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आरोहीच्या मम्मीचं खूप दिवस अशी एक ओरड होती की आपल्याला वॉटर प्युरिफायर पाहिजे, कारण आम जवळपास दोन ते अडीच महिने आम्ही जारच्या साहाय्याने पाणी आणत होतो, तर खूप त्रास झाला जारचं पाणी आणण्यासाठी. या ठिकाणी वॉटर प्युरिफायरची गरज होती आणि खूप चांगलं वॉटर प्युरिफायर हे शेवटी आलेलं आहे.
रोज तीस रुपयाची बॉटल आण.
पण पहिलं वॉटर प्युर वॉटर प्युरिफायर आलं होतं ते ते यू व्ही प्लस फक्त यू एफचं होतं, ते आपण चेंज केलं आणि इथं शेवटी फायनली आर ओ आर ओचं हे आपण हे मागवलं.
आम्ही एक्सचेंज केलं.
तर तुम्हाला कसं वाटलं असा ब्लॉग मित्रांनो? तर भेटूया पुन्हा दुसऱ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहन जपून चालवा, नेहमी आनंदी राहा मित्रांनो. Bye, take care.
Bye bye.